राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आपल्याला माहिती आहे की आज रात्री म्हणू आपण, कारण सात तारखेला मध्यरात्री भारताकडून जे पहलगाम टेरर अटॅक झाला होता पाकिस्तानने केला होता. पाकिस्तानच्या नापाक कायर आतंकवाद्यांनी आपल्या निहत्या हिंदू बांधवांना आणि एका मुस्लिम बांधवाला मारलं होतं, ध धर्म विचारून मारलं होतं. त्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी सात तारखेला भारताकडून पाकिस्तानमध्ये असलेल्या नऊ आतंकवादी सेंटरवरती हल्ला केला होता आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी असलेले कमीत कमी शंभर ते दीडशे आतंकवादी हे मरलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मसूद अझहर जो मुख्य कमांडर आहे आतंकवादी संघटनेचा, त्याच्या पूर्ण फॅमिलीचा हा खात्मा झालेला आहे. जवळजवळ चौदा लोकं, म्हणजे जे दहा लोकं आहेत ते दहा लोकं त्याच्या नातेवाईकांमध्ये आहेत. त्याची मुलगी आहे, त्याची आई आहे, भाऊ आहे, भावाची मुलगी आहे, परत बहीण आहे, बहिणीचा नवरा आहे, असे सगळे नातेवाईक दहा जण आहेत आणि चार जण त्याचे अत्यंत जवळचे विश्वासू लोक आहेत जे त्याच्यासोबत त्या ठिकाणी राहत होते. परंतु दुर्दैवाने तो त्या ठिकाणी नव्हता. त्याला त्या ठिकाणं त्या ठिकाणावरून पाकिस्ताननी एक दोन दिवसा अगोदरच तिथून हलवलं होतं, म्हणून त्याचं नशीब होतं म्हणून तो वाचला. पण तो काही जास्त दिवस जगणार नाही, टिकणार नाही. लवकरच अशी बातमी मिळेल की त्याचा देखील खात्मा आपल्या इंडियन फोर्सेसनी केलेला आहे. एका बाजूला हा आनंद आहे, कारण सव्वीस सत्तावीस आपल्या भारतीय नागरिकांना ज्या आतंकवाद्यांनी मारलं त्या आतंकवाद्यांच्या सेंटरवरती अशा प्रकारे घरात घुसून मारलं, हा एक प्रकारचा आनंद आहे. परंतु सध्याची परिस्थिती बघितली तर फार भयानक आहे, कारण पाकिस्तानकडून युद्धाच्या पलीकडे जाऊन ह्या सगळ्या गोष्टी आता सध्या सुरू झालेल्या आहेत. आज दुपारी तीन ते चार वाजायची एक बातमी आहे की पाकिस्तानी फोर्सेसनी इन इंडिया पाकिस्तानचा जो प्राईम मिनिस्टर आहे शहबाज स शरीफ, त्याला सांगितलं होतं की आम्हाला फ्री हँड दे भारतासोबत युद्ध करण्यासाठी. आणि असं सांगण्यात येतं की तीन ते चार वाजता पाकिस्तानी पंतप्रधानाकडून पाकिस्तानी आर्मीला फ्री हँड दिलेलं आहे. एका बाजूला पाकिस्तान जम्मू काश्मीर या ठिकाणी असलेल्या बॉर्डरवरती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे रात्री ज्यावेळेला भारताने हल्ला केला, एअर स्ट्राईक केलं, त्याच्यानंतर रात्री दोन वाजल्यापासून, दोन ते सव्वा दोन वाजल्यापासून कंटिन्यू आत्तापर्यंत, जोपर्यंत आपण हा व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत कंटिन्यू इंड काश्मीर जम्मू काश्मीरमध्ये बॉर्डरवरती सीज फायरचं उल्लंघन करत मोठ्या प्रमाणामध्ये गन मश मशीन गननी गोळ्या सध्या झाडायच्या चालू आहेत पाकिस्तानकडून भारतीय बॉ भारताच्या लोकांवरती. आणि गाव पकडले, हिंदू गाव आहे ते, आणि हिंदू गाव टार्गेटवरती धरलेले, असू द्या हिंदू असो किंवा मुस्लिम असो, परंतु भारताच्या हद्दीतले गाव आहे आणि त्या गावातल्या लोकल जे आपले लोकल लोकं आहेत त्यांच्यावरती हा हल्ला केलेला आहे. भारताने पाकिस्तानवरती एअर स्ट्राईक करताना एकही आतंकवाद्यांच्या व्यतिरिक्त माणूस मरू नये याच्यासाठी दखल घेतली होती, परंतु हेच पाकिस्तानचे लोक जाणून बुजून आपल्या लोकल त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांवरती हल्ला करतायत. आणि सक संध्याकाळी म्हणजे पा सकाळी अडीच वाजल्यापासून जे आत्तापर्यंत जी त्या ठिकाणी सीज फायरचं उल्लंघन करून गोळीबार सुरू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये तोफामधून गोळ गोळे सोडले जात आहेत भारताच्या दिशेने. आणि या सगळ्या घ घटनेमध्ये एका गोष्टीमध्ये अत्यंत मोठं भारताचं हे नुकसान झालेलं आहे. म्हणजे आपण जोपर्यंत हा व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत दहा ते बारा लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आणि पंचेचाळीस ते पन्नास लोक हे इंजुर्ड आहेत त्या ठिकाणी असणाऱ्या. त्या ठिकाणी गावातली जर घरं बघितली आपण, एका साईडला ते व्हिडिओ दाखवू जे आपल्याकडे अवेलेबल आहेत, त्या व्हिडिओमध्ये जर बघितलं तर कशा प्रकारे आपल्या जम्मू काश्मीरमध्ये असणाऱ्या लोकल जे आपली लोकं राहतात त्या ठिकाणी त्यांच्या घरांवरती कशा प्रकारे पाकिस्तानी आर्मीनी तोफेतून गोळीबार केलेला आहे, गोळे झाडलेले आहेत आपल्या भारतीय गावातल्या, भारताच्या हद्दीमध्ये असलेल्या त्या लोकल लोकांच्या गावामध्ये, आणि कशा प्रकारे त्यांना नुकसान पोहोचवले. त्या हल्ल्यामध्ये आत्तापर्यंत दहा ते बारा जण मृत्यू झाल्याची बातमी समोर येते आणि पंचेचाळीस ते पन्नास जण इतके लोक आपले गंभीर झाल्याची बातमी समोर येते. परंतु मला वाईट नाही वाटत त्या गोष्टीचं, परंतु एक गोष्ट आकर्षणाने मला त्या गोष्टीकडे जाणीव जाणीव करून द्यायची की भारताने एअर स्ट्राईक केला पाकिस्तानवरती, बरोबर. त्याच्यानंतर भारताने सांगितलं की प्रे प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की आम्ही हा हल्ला पाकिस्तानच्या कुठल्याही आतंकवा आर्मीवरती केलेला नाही, ना पाकिस्तानच्या कुठल्या आम्ही सरकारी संस्थावरती हल्ला केला, हा हल्ला केला आम्ही आतंकवादी हा कॅम्पवरती, आणि त्याच आतंकवादी कॅम्पमधून आमच्या देशावरती जो काय हल्ला झाला ते सगळे आतंकवादी त्या कॅम्पमधून आले होते म्हणून आम्ही ते कॅम्प डिस्ट्रॉय केले. ह्याचा अर्थ आम्हाला भारता पाकिस्तानसोबत कुठल्याही पद्धतीचं युद्ध नको आहे, पण जर का पाकिस्ताननं आमच्यासोबत युद्ध करायचा प्रयत्न केला तर आम्ही जशास तसं उत्तर त्याला देऊ. आता मला एक गोष्ट सांगायची आहे, भारताने पाकिस्तानवरती एअर स्ट्राईक केला, आपल्याला सगळ्याला खूप आनंद झाला, अभिमान वाटतो त्या सगळ्या गोष्टीचा की भारताने भले दहा पंधरा दिवस उशीर घेतला परंतु त्या आतंकवाद्यांचा कंबरडं मोडलेले, जवळजवळ शंभर ते दीडशे आतंकवादी त्या ठिकाणी त्यांचा खात्मा केला. तर एका गोष्टीला आनंद आहे, मनापासून आनंद आहे, परंतु हा आनंद सेलिब्रेट करत बसण्यापेक्षा त्याच्यापेक्षा जास्त आपलं म्हणजे इकडं जम्मू आपल्या पहलगाम या ठिकाणी सव्वीस लोकांचा आपला मृत्यू झाला होता, परंतु जम्मूमध्ये एका गावातल्या दहा ते बारा लोकल लोक आहेत, त्या ठिकाणचे सगळे सामान्य लोक आहेत, त्याच्यामध्ये चार मुलं आहेत, महिला आहेत आणि बाकी गावातली इतर सगळे वयोवृद्ध लोक वगैरे असू शकतात. असे टोटल मिळून दहा ते बारा जणांचा मृत्यू झाला आहे आणि चाळीस ते पंचेचाळीस पंचेचाळीस ते पन्नास लोक जखमी झालेले आहेत. परंतु आपला इंडियन मीडिया सध्या एअर स्ट्राईकवरती इतका बिझी झालेला आहे. असो, मी म्हणत नाही की दाखवू नका वगैरे, आनंद हा झाला पाहिजे, पण त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी तुम्ही ठोस निर्णय घेतला पाहिजे. नाही निर्णय न घेता तुम्ही फक्त सेलिब्रेशन करत राहिला की आम्ही एअर स्ट्राईक केला, एअर स्ट्राईक केला, अरे परंतु त्याच्यानंतर पाकिस्ताननी जवळजवळ आपल्या दहा ते बारा सामान्य लोकांचा जीव घेतलेला आहे, तुम्ही त्याचा बदला कधी घेणार आहात?
कारण एका बाजूला तुम्ही सांगताय की जर पाकिस्तानने आमच्यासोबत युद्ध करायचा प्रयत्न केला तर आम्ही पाकिस्तानला धडा शिकवू, जशास तसं उत्तर देऊ. या ठिकाणी आजच्या दिवसामध्ये रात्री दोन वाजल्यापासून ते आत्तापर्यंत जवळजवळ बारा लोकांचा मृत्यू झालेला आहे त्या ठिकाणी जम्मूमध्ये बारा लोकांचा बळी घेतलेला आहे त्या पाकिस्तानच्या आर्मीने. त्या ठिकाणी पंचेचाळीस ते पन्नास लोक जखमी आहेत, अत्यंत वाईट अवस्थेत जखमी आहेत. त्यांच्या घरांवरती कशा प्रकारे तोफ तोफेतून गोळे सोडले, तुम्ही तो व्हिडिओ बघा. मग तुम्ही या घटनेला कधी तुम्ही विरोध करणार आहे? आता एक गोष्ट मात्र नक्की सांगण्यात येते की आपली भारतीय जवानाकडनं त्यांच्यावरती फायरिंग केली जाते आणि त जशास तसं उत्तर दिलं जाते. पण का त्यांनी आपल्यावरती लोकांवरती आट गोळे गोळ्या मारायच्या, आपल्या लोकांना मारायचं, आपल्या लोकांची हत्या करायची आणि त्याच्यानंतर मग आपली भारतीय फौज त्यांना उत्तर देणार आणि मग त्यांच्या घरात घुसून मारणार? का तुम्ही ता जागच्या जागेवर त्यांना उत्तर देत नाही किंवा तुम्ही स्वतःहून पुढे जाऊन का नाही त्यांच्यावरती कुठल्या प्रकारची कारवाई करत? पाकिस्ताननी ह्या आठ ते दहा दिवसामध्ये म्हणजे बावीस तारखेला आपल्या पहलगाम या ठिकाणी टेरर अटॅक झाला, त्याच्यानंतर तेवीस ते चोवीस तारखेपासून कशा प्रकारे सगळ्या लेवलच्या हाय लेवलच्या मीटिंग सुरू झाल्या आणि इंडियन आर्मी आपले सगळे सिक्युरिटी टाईट ठेवली. त्याच्यानंतर रोज रोज छोटी मोठी छोटी मोठी सीज फायरचं उल्लंघन पाकिस्तान करत होतं, परंतु पाकिस्ताननी हद्द केली ज्यावेळेला त्याला कळलं की भारतीय एअरफोर्स आपल्या पाकिस्तानच्या हद्दीमध्ये येऊन आपल्या ह्या ठिकाणी असलेल्या टेरर कॅम्पवरती, आतंकवादी कॅम्पवरती त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये बॉम्ब टाकलेले आहेत आणि सगळ्या लोकांचं उद्ध्वस्त केलेले टेरर कॅम्प. त्याच्यानंतर पाकिस्तानची फौज आपल्या भारतीय नागरिकांची, सामान्य नागरिकांचा जीव घेते. आणि मला एक गोष्टीचं तर वाईट वाटायला लागले की आपल्या देशाचं जे नेतृत्व आहे, जे एअर स्ट्राईक झाला त्याचा आनंद सेलिब्रेट करण्याच्या नादामध्ये आणि आपल्या भारताचा मीडिया ते एअर स्ट्राईक सेलिब्रेट करण्याच्या नादामध्ये त्या काश्मीर जम्मू काश्मीरमध्ये सुरू असलेला पाकिस्तानकडनं सीज फायर तोडून गोळीबार सुरू असलेला, आणि गोळीबार काय फक्त बंदुकीने नाही होत आहे, तोफेनी गोळ्या झाडल्या जातात, मोठे मोठे गोळे बॉम्ब टाकले जातात तोफेतून. कशा प्रकारची घरं त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाल्या तुम्ही बघा. माझं एकच इच्छा आहे, आपण सगळ्यांनी हा आवाज उठवला पाहिजे की जे एअर स्ट्राईक झालं त्याबद्दल अभिनंदन आहे, आपल्याला गर्व आहे त्या गोष्टीचा, परंतु त्याच्यापेक्षाही जास्त कॅज्युअलिटी म्हणजे सामान्य लोकांच्या हत्या झालेल्या आहेत पाकिस्ताननं केलेल्या आहेत. तुम्ही त्या गोष्टीचा कधी बदला घेणार आहात? म्हणजे जर आत्ता हा आज हल्ला झाला तर तुम्ही त्या गोष्टीचा पंधरा दिवसांनी बदला घेणार. मग असं जर होत राहिलं तर ते लोक रोज उद्या मारणार आपल्या लोकांना, मग आपल्या लोकांनी मारायचं, मग आपण त्यांच्या लोकांना जाऊन उद्या मारायचं, ह्याला काय अर्थ आहे? हे किती दिवस असं तुम्ही खेळणार आहेत? एकदाच त्या पाकिस्तानचा का नाही तुम्ही बिमोड करत किंवा एकदाच त्या पाकिस्तानला धडा का नाही शिकवत? आता तुमचं इच्छा होती ना, तुम्ही तुमचं म्हणणं होतं की आम्ही आतंकवाद्यांच्या हल्ल्या कॅम्पवरती हल्ला केलेला आहे, जर का पाकिस्तानने आमच्यावरती हल्ला केला तर आम्ही जशास तसं उत्तर देऊ. पाकिस्तानने तुमची आज भारताची दहा नागरिक बारा बारा नागरिकांची हत्या केलेली आहे, त्या गोष्टीचा तुम्ही बदला कधी घेणार आहात? मला एकच म्हणायचं आहे, माझं साधं सरळ मागणं एकच आहे की जे एअर स्ट्राईक केलं आहे त्याचा आनंद एका बाजूला ठेवून ज्या भारतीय नागरिकांचे, कारण ह्या देशातला एक एक नागरिक त्या नागरिकाचं सुरक्षा हे आपलं कर्तव्य आहे आणि त्या एकाही व्यक्तीची हत्या जर बाहेरच्या कुठल्या व्यक्तीने केली असेल तर त्या व्यक्तीला धडा आणि शिक्षा ही दिली पाहिजे. माझं एकच म्हणणं आहे की हा आनंद तुम्ही साईडला ठेवा, आता समोर जे तुमच्यासमोर जे आहे त्याच्यावरती फोकस द्या आणि समोरचा जो तुमचा दुश्मन आहे त्या दुश्मनला पूर्ण बी बुडासकट काढून टाका आणि जेणेकरून आमच्या त्या ठिकाणी जम्मूमध्ये असणाऱ्या साध्या सामान्य लोकल गावातल्या जे काही लोकल लोक आहेत त्यांच्यावरती जो होणारा बॉम्ब आणि सगळ्या गोळीबार आहे हा थांबेल आणि त्यांचा जीव जाणार नाही आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीमध्ये? खरंच बा भारताचं नेतृत्व चांगली कामं केलेली, बघा आपण दहा वेळा जरी बोललो तरी काय ते चांगलंच आहे काम, परंतु त्या कामाच्या आडून जर आपण दहा ते बारा लोकांची हत्या करून घेणार असेल तर ही गोष्ट अजिबात मनाला पटणारी नाही आहे, ना तुमच्या मनाला पटू शकते. ही जेन्युइन बातमी आहे. मीडिया फक्त ती गोष्ट दाखवत नाही आहे, कारण मीडिया सध्या टी आर पी हाय करण्यासाठी आणि कशाप्रकारे एअर स्ट्राईक झाला याला रिपीट अँड रिपीट दाखवण्यामध्ये व्यस्त आहे. रियालिटी सांगायला कोण तयार नाही आहे. आपल्या जम्मू आणि काश्मीरमध्ये एका लोकल गावामध्ये हा हल्ला झाला आहे पाकिस्तानकडून आज रात्री दोन ते आत्तापर्यंत, ज्या हल्ल्यामध्ये आपले दहा ते बारा लोकांचा मृत्यू झाला आहे, ज्याच्यामध्ये चार लहान मुलं आहेत, एक दोन महिला आहेत आणि बाकीचे सगळे गावातले आपली मुलं आहेत, मुलं म्हणजे मोठी माणसं आहेत. या गोष्टीकडे भारतीय मीडिया कुठल्याही प्रकारे लक्ष देत नाही आहे. तुम्हाला जर ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची वाटत असेल तर प्लीज हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, जेणेकरून ह्या व्हिडिओला रीच मिळेल आणि हा व्हिडिओ अजून बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचेल. किंवा तुम्ही स्वतःहून हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून बऱ्याच लोकांपर्यंत ही गोष्ट जाईल, जेणेकरून इतर बाकीच्या न्यूज चॅनलपर्यंत त्यांनाही वाटेल की खरंच ही रियालिटी दाखवणं फार गरजेचं आहे. आणि देशाच्या नेतृत्वाला हात जोडून विनंती आहे, एअर स्ट्राईकचा आनंद बाजूला ठेवून समोर दुश्मनाला संपवायचं फोकस करा, कारण दुश्मनाने एका दिवसामध्ये आपले दहा ते बारा लोकांचा बळी घेतलेला आहे. आपण म्हणाला होता की या देशाचा एक एक नागरिक आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्याची सुरक्षा करणं ही आमची जबाबदारी आहे. प्लीज या दहा ते बारा लोकांच्या हत्या झालाय हत्या झाली आहे, या हत्येचा तुम्ही बदला पाकिस्तानच्या आर्मीवरती अटॅक करून किंवा त्यांच्याशी तुम्ही युद्ध करून ह्या गोष्टींचा बदला घ्या, जेणेकरून पुन्हा आमच्या भारतातल्या नागरिकाला एकालाही आपला जीव गमवावा लागणार नाही. जर तुम्हाला देखील ह्या सगळ्या गोष्टी पटत असेल, वाटत असेल असं व्हावं तर प्लीज हा व्हिडिओ तुम्ही पोचवा, बाकीच्या न्यूज चॅनलपर्यंत पोचला पाहिजे, इतर लोकांपर्यंत पोचला पाहिजे, कारण रियालिटी कोणी दाखवायला तयार नाही आहे. तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, कारण रियालिटी फक्त आपण सांगतोय, आपल्याला काय कुठल्या टी आर पी वगैरेची काही गरज नाही आहे. आपल्याला एक एक गोष्ट रिपीट करून आपल्याला तो मीडियाला म्हणजे बाकीच्या लोकांना, ऑडियन्सला उल्लू बनवायचं नाही. आपल्याला जे झालंय ते झालंय, जे होतंय ते रियालिटी दाखवा आणि कशा प्रकारे दुश्मनाला लवकरात लवकर संपवून हा खेळ जो चाललेला आहे, युद्धाचा खेळ, हा लवकरात लवकर कमी करण्याचा म्हणा किंवा पूर्णपणे संपवायचा ह्याच्याकडे प्रयत्न करा. तुम्हाला तुमचंही मत असं हेच असेल तर कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.